श्री रवींद्र गांगुर्डे साहेब आणि वंदनाबाई यांनी आग्रह केला, निव्वळ त्यांच्यासाठी मी आलो आहे. आणि या कार्यक्रमाची एक आणि गंमत अशी, खात्री आहे की मी सांगू शकत नाही, पण बहुतेक असं असावं की स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना बघितलेले जे काही व्यक्ती आहेत महाराष्ट्रात किंवा हिंदुस्थानात, त्यातली मी एक व्यक्ती आहे. आणि अगदी योगायोग होता की मी बालभवन विद्या मंदिर म्हणून चालत निघालो होतो आणि मी सहज वाकून बघितलं, असं वरती बघितलं की एक कृश अशक्त असे पांढरं धोतर पांढरा शर्ट नसलेले किंचित लागले, एक पाय खराब होता, अशा तात्या फेऱ्या मारत होते. पण मी त्यांना ओळखलं नाही. पण काहीतरी वाटलं की कुठंतरी यांना बघितलेलं आहे, कुठं बघितलं आठवत नव्हतं. नंतर अचानक आठवलं मला की हां, बाबांचं जे संन्यासाकडे नाटक आहे, ह्या नाटकात एक यांचा फोटो आहे आणि हे स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर आहेत. आणि मी काहीही भीडभाड न ठेवताना सरळ जिना चढून वरती गेलो. बाळाराव सावरकर त्यांचे सचिव होते. त्या सांगितलं, मी लहान आहे, कोण तू? म्हटलं मी मंगेशकर. तात्यांना सांगा मी मंगेशकर आलोय म्हणून. लाग लगेच मला आतमध्ये बोलवण्यात आलं की हा दीनानाथांचा मुलगा? म्हटलं हो. बस चांगला उगवले बोलले माझ्याशी. त्याच्यानंतर मी एक नियम असा केला की दर आठ दिवसांनी किंवा दर सात आठ दिवसांनी त्यांच्या घरी जायचं, अजिबात एकही शब्द बोलायचा नाही, एका कोपऱ्यात उभं राहायचं आणि त्यांची जी काही चर्चा चालू असायच्या त्या शांतपणे ऐकत बसायचा. त्यांच्या पण लक्षात आलं की हा हा जो प्राणी हा निरुपद्रवी आहे, हा काही आपल्याला उपद्रव करणार नाही. तर ते माझ्याकडे फारसं लक्ष द्यायचे नाहीत. मी तिकडे उभा असायचा. आणि एक दिवस असा आला की मला आकाशवाणीवरती एक काम मिळालं. राजा बडे नावाचे गृहस्थ होते, फार चांगले कवी होते, विदर्भातले कवी होते. त्यांनी ते मोठे अधिकारी होते आकाशवाणीवरती. आणि त्यांनी मला सांगितलं की तू दर एका महिन्याला तीन गाणी कर, तुला दीड हजार रुपये मिळतील.
तर मी तसा बेकारच फिरत होतो. म्हटलं फार छान आहे, दीड हजार मिळतात, फार छान आहे. पहिलं गाणं त्यांनी मला दिलं ते होतं किती रे दिन झाले नाही तर भेटी गाठी, लावणी होती. तर म्हटलं मी हे करणार नाही. मग त्याने मला दुसरं काव्य दिलं, चांदणे शिंपित जाशी चालत तो ज्यांच्याने. अतिशय गाणं चाललं ते, एकोणीसशे छप्पन सालचं बोलतोय मी. त्याच्यानंतर दुसरं गाणं अशा ती नंतर गा गात होती, म्हणजे दुसरं गाणं दिदीकडलं घेतलं. दिदी म्हणजे भारतरत्न लता मंगेशकर. आणि भारत तांबेची कविता निवडली. त्यात त्या गाण्याचे शब्द होते, तिन्ही सांजा सखे मिळाल्या देई वचन तुला. तिसरं गाणं मी निवडलं, कशी काळ नागिणी सखे ग वैरीण झाली नदी, ही भारत तांबेंची कविता. बंडखोरी अंगात होती. गुळगुळीत गीतं न निवडताना मी सरळ कविता निवडत गेलो. त्यावेळी त्या लोकप्रिय झाल्या नाहीत, पण आज किती वर्षांनी तुम्हाला माहीत नाही, पण अजून इथे अनेक बसलेल्या लोकांना माहीत असेल की तिन्ही सांजा एक गाणं काय आहे. अनेक लोकांना माहीत असेल की चांदणे शिंपीत असे काय आहे. ती गाणी तशीच राहिलेली आहेत. पण ती तीन गाणी इतकी लोकप्रिय झाली त्यावेळी की मला असं वाटलं की आपण चौथं गाणं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचं करावा. मी लहान आहे वयाने खूप, पण मी राजा बडे हात धरून गेलो आणि राजा बडेंनी त्यांना सांगितलं की तात्या, या मुलाला एक कविता द्या, तुम्ही तुमचं एक गीत द्या. तर ते म्हणाले की कोण गाणार? तो म्हणाले सगळे मंगेशकर गाणार. बरं ठीक आहे. आणि निवडून दिलं गाणं मला, नाही मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळाला. आणि जे लोकांना माहीत नाही ती गोष्ट मी आपल्याला सांगतो. ते म्हणाले हे गाणं माझं व्यक्तिगत गाणं नाही आहे, तो बालगुलाबही आता रहे हे मी मुलासाठी बोललेलं नाही आहे, हे समस्त हिंदुस्थानाच्या बालकांसाठी बोललोय मी. त्या नवकुसुमिता सुलता ते माझ्या प्रियजनांसाठी बोललेलं आहे, मी समस्त हिंदुस्थानाच्या आया बहिणींसाठी बोललेलो आहे. सागरा प्राण तळमळा हे समस्त हिंदुस्थानात हिंदू गात आहेत. ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळा हे व्यक्तिगत गाणं नाही आहे, व्यक्तिगत कविता नाही आहे, हे समस्त हिंदुस्थान गात आहे.
तर मी आगाऊपणा केला, म्हटलं की कोरस ठेवू का? त्यांनी माझ्याकडे एकदा असं बघितलं, म्हटलं तात्या एक प्रॉब्लेम आहे. परत त्यांनी माझ्याकडे असं बघितलं की जे रेडिओ आहे म्हणजे आकाशवाणी, तिथे मशीन्स आहेत, तिच्यामध्ये हे सगळं होणार नाही, रेकॉर्ड होणार नाही. तर त्यांनी असं माझ्याकडे बघितलं आणि बढेंना बोलवलं की ह्या मुलाला एकही मराठी शब्द येत नाही, हा माझ्या कवितेला काय चाल चालवणार. बाळाराव म्हणजे बाळाराव ठा सावरकर ह्याला एक पुस्तक द्या, भाषाशुद्धीचे आंदोलन, नागरिक शुद्धीचे आंदोलन आहे माझ्याकडे पुस्तक, सही केलेलं पुस्तक आहे. आणि मग मी सगळे शब्द पाठ केले, ध्वनिमुद्रिका, ध्वनिमुद्रक सगळे. आणि मग त्याला परत भेटलो, तेव्हा ते म्हणाले ठीक आहे, यांनी कथा सांगितली आपल्याला, त्यांच्या तोंडून ऐकलेली कथा आहे ती, मुद्दाम सांगतो मी, महत्त्वाची कथा आहे फार, की लोकमान्य टिळकांनी एक प्रतियोगिता ठेवली होती नाशिकमध्ये, की जो कोणी पंधरा वर्षात मुलाच्या खालील जो मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांवरती कविता लिहिल त्याला एक बक्षीस देण्यात येईल. काय बक्षीस असेल? एखादा रुपया असेल, नारळ असेल, शेला असेल. भगूरहून एक मुलगा चालत निघाला, एवढासा मुलगा, आठ दहा वर्षाचा मुलगा. ते बहुतेक त्यांची उंची कमी होती, त्यात लहानपणी आणि छोटे होते ते. तो चालत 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 नाशिकला आला आणि सगळ्यांनी आपापल्या कविता वाचल्यात. आणि त्या मुलाने जी कविता होती ती ही होती की हे हिंदू शक्ती संभूत दीप्त तप तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा, हे हिंदू श्री नृसिंह प्रभू शिवाजी राजा. आणि ही कविता ऐकून त्यांना पहिलं बक्षीस मिळालंच, पण लोकमान्य टिळकाच्या मनात शंका आली की हे गीत ह्या लहान मुलाने लिहिलं असेल, ही शब्दकळा ह्याला सा साधली असेल, नाही याच्या मास्तरांनी लिहिलं असेल, ह्याच्या मोठ्या भावाने लिहिलं असेल, या वडिलांनी लिहून दिलं असेल. मग सगळं झाल्यानंतर त्यांनी बोलवलं की मुलं इकडे, काय नाव आहे तुझं? तर विनायक दामोदर सावरकर. आता मला खरं सांग की तुला हे गाणं कुणी लिहून दिलं?
वडिलांनी का मास्तरांनी का आणि कोणी? तर स्वातंत्र्यवीर सावरकर काय त्यांनी काय उत्तर द्यावं? की महाशय, ही त्यांची खास सोय होती, सो सोय होती. महाशय, जर ज्ञानेश्वर वयाच्या सोळाव्या वर्षी भावार्थ दीपिका लिहू शकतात तर मी ही कविता का नाही लिहू शकत? तर लोकमान्य टिळकांनी त्याकडे बघितलं, त्यांनी ओळखलं की ज्ञानेश्वरीला भावार्थ दीपिका म्हणणार हा एकमेव माणूस आहे. म्हणजे अनेक लोकांना माहितीच नाही की मूळच्या ग्रंथाचं नाव काय ते, सगळ्या ज्ञानेश्वरीच म्हणतात, पण भावार्थ दीपिका नाव आहे त्याचा. आणि की नाही नाही मला कळलं, ही कविता तूच लिहिली आहेस, तू महाकवी होशील. आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना आपण महाकवी म्हणतो, कवी म्हणत नाही.